अगं ज्ञान गेलं काय तुझं? हा, दोन दिवस झालं नुसतं दूध उता घाली ती आणि नुसतं ते फोन मध्ये बोट घाली ती. घर तुझं तोंड त्यात
अ, चाटून घेऊ काय?
चाटून घ्यायला आहे पिसळी तशी. हं, घाल घाल तोंड.
आत्या,
अगं साठ रुपये वायाला जाते, दोन दिवस झालं. हा, हे काय दूध राहिले का?
अहो
हे देऊ का फॅकटून बाहेर?
असं बघत होते मी क्षणा क्षणाला क्षणा क्षणाला, पण दरवेळेस ते माझ्यासोबत धोका करतय.
असे क्षणा क्षणाला उलट्या हाताची झापड देईन क्षणा क्षणाला. हा, ह्याच्यात काय हे आहे का महत्वाचं आहे का ते? हा,
नाही, मी दोन मिनिटं आता रील बघत होते आणि तेवढ्यात उतू गेलं. एवढ्यात म्हणजे मी असं बघत होते, असं असं असं, तरी टपक्यानी कधी गेला ते ते लय फास्ट. पण दूध उतू गेलेलं चांगलं असतंय की घरात.
कधी चांगलं असतं? एक दिवस नवीन घर असलं त्याच्यात उतू घाली त्यात. हा, तू रोजच उतू घाल, चांगलं असतं. रोज उतू घाल, मै सांग तिकडून माहेरकून आणि मग रोज उतू घाल.
जाऊ द्या ना आता, मी लक्ष ठेवीन आता नीट लक्ष ठेव.
नीट लक्ष ठेवीन. त्या त्या मोबाईलवर मी रुचनाच घाली ते असं वरवट्याने ठेशीन टाकीन. बघितलं का दूध?
आणि नाही, थोडंच आहे, एकदम थोडं आहे, एकदम थोडं आहे, एकदम.
सर थोडं आहे.
हा,
तुला ना आजपासनं ना काय चहा पाहिजे?
मी चहा तरी कुठं पेते, मी फक्त दूध पेते आत्या.
दूध पेती ना? थांब, एवढं वतीत असते मी त्याच्यात.
नको आता, कमून पाणी कमून वाटताय. पहिलं थोडाफार भेसळ येत असं आणि त्यात पाणी ओतू राहिल्या का?
मग जास्त आज पुरण का ते भावड्या पितो गालास भर, मी उली तिली पेते. हा, ते तर तुझ्या डोळ्यात खपत.
हम्म, शाई काढू काढून हानी त्यात गपचूप.
काय म्हणली?
शाई आवडते ना तुम्हाला?
बुट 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 करीत जाऊ नको, तोंडात जरा मोठ्याने बोलत जा. घाल जीभ त्यात चाट.
नाही झालं, मी पुस पुसून घेते.
गुपरी मांजर गेल्या पासून
हा.
चार बारा दुधाचा पार वगळते ह्याच्यापासून, गावापासून येशीपर्यंत. काय करावं काय? बघितलं का दूध? राम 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 राम.
आता नाही, पाणी सांडलंय त्याच्यात.
ऐक,
काय?
मला त्या माझ्या बहिणीच्या नाताचा बस्ता आहे, तर ती आली तिथं ह्याच्यावर बस स्टँडवर मला जायची तिथं दुकानात.
अरे देवा, आता तुम्हाला कशाला जायची बसत्याला? दरवेळेस सगळ्याच्या बसत्याला तुम्हीच जाऊन तिथं बसता कमून बरं असं?
मग काय झालं, शेजारच्या पाजारच्या जात्यात बस्त्याला, आणि माझी तर बहीण आहे ती, तिच्या नाताच्या बस्त्याला नको जाऊ का?
सगळ्याच ठेका घेतलाय, सगळ्याच्या पुढं यांनाच पाहिजे कलवरी वरमाई.
जाते संध्याकाळपर्यंत येते मी.
हम्म.
जा.
दरवाजा लावून घे, नाही तर आला केसावाला ना आला फुग्यावाला.
नाही मी काय केस
ते भांड्याचे टालकार चाळीत बसशील.
मी नाही चालेल.
आधीच केस एवढे एवढे छटाक भर.
नाही या लवकर.
कोण चिवडीत बसा.
हा अरे देवा, मरणाचं बोर झालंय बाया. आत्या असतात तरी तोंडाला तोंड लागत आहे तेवढंच. हा अ मंदाबाई, अ इकडं तुम्हालाच म्हणते, इकडे इकडे.
हा आले आले.
झाले का कपडे धुवून?
कपडे धुतले, आंघोळ झाली, तुळशीला पाणी घातलं, देवाला पाणी घातलं.
आज लई फास्ट फास्ट काम चाललंय.
मग आज मग अं, पाहिलं तर
हम्म. काय
तोंड सगळ्यांचं घरामध्ये.
हा व्हय.
हा <laughs>
रोज दहा वाजता उठती बाया. बरं मी काय म्हणते, काम आवरलं का सगळं?
हा सगळं काम झालं.
बरं ऐका ना, त्या दिवशी तुम्हाला माझ्या साड्या बघायच्या होत्या ना, माझ्याकडे किती साड्या आहेत हा?
हा
बघायच्या का माझ्या साड्या?
त्या दिवशी तर लय मान लागला तुला, मी तुला दाखव दाखव म्हणलं तर.
त्या दिवशी माझी सासू होती म्हणून नाही दाखवलं, ती म्हातारी नाही दाखवू देत, म्हणती कशाला दाखायची लोकांना. आणि तुमच्यावर तर लई जळती, लई डोळा आहे, ती म्हणती बोलत नको जाऊ जास्त.
हा वय. आता कुठे गेली डंगरी?
गेली बाहेर.
चल मग येऊ का?
मग तेच हाय या टपकेने नाश्ता करीते आणि असं कलेक्शन दाखवते ना, माझ्या साड्या दाखवते आज सगळ्या.
चहा पोहे सगळं कर मला नाश्ता. चल आलेच येतेच.
या या या, तेवढाच टाइमपास होईल. आ खाली बसा खाली.
अगो बाई लयच भारी भारी मस्त चाललंय.
मस्त नाही अजून बघा फक्त, हे तर फक्त चालूच केलंय आता.
बाप रे बाप, काय बिझनेस
आज एकदम मन खोलून सगळ्या दाखवते साड्या.
बाई, लयच भारी भारी साडी बाई ग रेशमा खरंच.
अहो थांबा थांबा, मी मा हातान दाखवते, ठेवा ना खाली.
धर बाई, हा दाखव. अयो.
बिचारीला जाळू जाळू वेड करून टाकते आज.
बाई लयच भारी भारी साड्या आणल्या बाई, किती मस्त साड्या आहे बाई.
हा धरा.
अगं ए येडे, माझ्याकडे तर बघ, काय येडी झाली तू साड्याने.
अगं बाय बाय बाय, बघितलंच नाही.
कधी बोखंडी टाकून माझ्या सगळ्या. बघ आता काय येडी झाली ग तू खरंच या साड्याने.
आ, येड्याचं काय आहे आता, तर कोण येड होत.
अगं तू तर मला झाकू राहिली साड्याने. चल दाखव, बस खाली.
आता येड्या करते माझ्या साड्या बघून. आयो येत फक्त म्हणजे वापरायच्या ह्याच्यात एक बी नाही बर का.
हा का? सग- नवीन आहे, नवीन नवीन फॅन्सी हो फॅन्सी लयच भारी भारी मस्त साड्या आहे बाई ग.
नाही सगळ्या फॅन्सी. मग अगं बाया,
इथं लय महाग असेल.
आता मी एक एक दाखवते, एक एक दाखवते.
बरं दाखव.
दम खाव, दम खायचं जरा. हा. कुठून सुरुवात करू?
कुठं? इथून दाखव.
हम्म अग बाया, मागाच्या साड्या बर का, फाटतान फिटतान हळू.
हम्म. हा कधी पाहिलंच नाही मी. हा
हिच्याकडे चार साड्या आहेत, माझ्याकडे दहा वेळेस मागत.
दाखव.
हे बघ,
अयो, लयच भारी आहे.
अगं लय सुंदर सूत आहे याच, कलर बघितला कसला भारी आहे.
हा का? हा पुटी कलर मस्त कलर आहे बाई. लय महाग असेल ना ग रेश्मा ही?
हम्म लयच मस्त. महाग म्हणजे माझ्या साड्या आहे ना सगळ्या भारी असतात. माझा भाऊ तर मला रक्षाबंधन म्हणा, इकडं माझ्याकडे आल्यावर म्हणा, नाहीतर मग करदुरा इकडं, म्हणजे सगळीकडं मी करदुरा बांधायला गेले दोन साड्या लगेच.
अयो हम्म छापच आहे बाई तुझी खरंच मायरा.
माझी आई सुद्धा मला लई साड्या घेती.
हा बाई,
हम्म नाही सासू नाही घेत मला एवढ्या काही साड्या.
आता मी पण घाली जाईन मग कधी मधी.
बघितलं का ही? ही बघितली ना?
हा हा भारी, एकदम भारी, मस्त, हा एकदम भारी.
भारी आहे ना? हम्म. ही ही बघितली का? ही तर लई सुंदर साडी आहे मला.
तिथं लय महाग असन बाई ग.
महाग ही म्हणजे साडेतीन हजाराची साडी आहे.
हा. अयो, ती पहिले नवरीला शालू नव्हता घालीत का ग?
शालू घालायचे तसंच आहे शालू.
हा.
हम्म.
आणि तू ते डेली यूज साठी घालते काय साड्या अशा भारी भारी?
माझ्याकडे साड्या एवढ्या आहेत ना, मी जर रोज एक घातली ना चांगली वाली बर का,
बाई, तिथं अंबानीच्या वर काम झालं ग तू. बाबो.
मग आपल्याकडे साड्या लय आहेत.
अयो,
कलर कसा वाटतोय मला?
लय भारी राणी कलर.
तशी मी गोरी आहे ना, तर मला सगळ्या साड्या एकदम झाकपाकच दिसतात.
हा, छान दिसते तुला, बरोबर आहे. तुला चमकती खरंच. भारी भारी साड्या घातल्या ना, लय सुंदर दिसते बाई तू.
हम्म. हम्म. तेच म्हणलं, <laughs> हेच पाहिजे बायकाला ऐकायला अजून.
येई ना ती म्हातारी गावाकडे का इथे आहे घुमती कुठे?
नाही नाही, नगरला येईल. ही पार्टी वेअर एवढी साडी कितीची असेल ही?
हा, लय भारी साडी अशी चम. काय माहिती बाई, असेल सात आठ हजाराची.
सात आठ हजार नाही, साडे नऊ हजाराची साडी आहे.
मग? अयो, पार्टी वेअर हा ना.
वजन बघितलं का? हेवी. हे बघा डिझाईन, हे सगळं डायमंड भरलेलं आहे कुंदननी.
लय भारी साडी मस्त. हा का?
मग सोपं नाही आपल्याकडं कलेक्शन.
आई, ही तू घेतली का भावाने घेतली पण?
बघितलं का? नवऱ्याने घेतली. नवऱ्याचा साधा जीव नाही, आई समोर दाखित नाही नाही असं नाही, पण माझ्यासमोर
अगो बाई, लय जीव आहे. हा, <laughs> गपचूप. हा, माग माग माग, हा बरोबर आहे.
मग
तोंड राय समोर तुला हे करत असन.
हा.
हा, लय भारी साडी आहे मग.
भारी आहे ना ही साडी?
मस्त आहे.
ती ही कधीतरी घालत असते मी.
हम्म हम्म.
हम्म. आता लगन सराई येऊ राहिली ना, तर रात्रीच्या लग्नात घालीन.
आणि बाई, पण तुम्हाला झोप नाही यायची त्या साड्या पाहिल्यावर एवढ्या रात्रीची.
नजर नको लावू बाई साड्याला, आज त्यांना टीका लावून ठेवन मी.
म्हण अगं म्हणजे तुम्हाला काय जायसाठी बोलवलं काय मग इथं?
अरे देवा, तू गप साड्या बघ गपचिप. ही बघितलं का? हिचं अजून उद्घाटन नाही बाया, डायमंडची आहे, कुठं अडकली.
डायमंड हा, पूर्ण डायमंड. हा, पूर्ण डायमंड आहे याला, भारी.
हम्म हम्म. हिचा अजून ब्लाऊज नाही शिवला, काय नाही, हिचा अजून ब्लाऊज शिवायचा आहे.
हम्म.
वजन बघितलं हा किती हेवी आहे बघितलं का?
लय भारी हा, जड आहे जड. अगं येडे, अंगावर काय टाकती साड्या तू?
अग वजन तुम्हाला वजन दाखवते वजन.
म्हणजे असं हा एवढे खाली दाखवते का तुम्हाला?
मग अगं गा बस. हे बघ डायमंड बघ ना, काय चकचक करीन.
चल येऊ का मग मी? मला भूक लागली आता.
काय
लय भूक लागली, कस तर राहिलं मला.
आता शिक सुरू केलंय साड्या दाखवायला.
जाऊन मी परत येते लाग.
आ- थांबा थांबा थांबा, बसा थोडा वेळ, अजून साड्या चांगल्या चांगल्या दाखवते ना.
बरं दाखव.
अरे देवा, ह्या कशी चकमक आहे.
लय भारी, मी घालणार एक दिवस हा.
ग- हा. अरे अजून त्याच्यावर ब्लाऊज नाही शिवलं, शिवायचंय. आणि एकदा मी घातल्याशिवाय कोणाला देत नाही मी. भोनी मा हाताने व्हायला पाहिजे की नाही?
मग नाही द्यायची का तुम्हाला मग साडी?
एक गोष्ट आठवली भोनीवरून.
हम्म.
जेव्हा मा लग्न नव्हतं झालं ना, माझ्या बहिणीचे आणि माझ्या एवढे भांडणं व्हायचे.
हम्म.
कोणतेही नवीन कपडे आणले ना, तिचे कपडे आधी मी घालायचे.
हा.
ती म्हणायची नवीन कपडे तू आणल्यावरती मला नाही देत, माझे आणल्यावरती तूच कमून घाली ती.
हम्म हम्म. हम्म. दु- हम्म.
म्हणलं मा रुबाब नको घरात, तिचे कपडे मीच घालून घ्यायचे आणि मग तिला घालायला द्यायचे तिचेच कपडे.
दोनशेच भांडणं. <laughs> दोनशे भांडणं.
लई हा कलर बघितला का?
अयो.
आपला आवडीचा कलर.
हा, जांभळा कलर.
हम्म लईच मस्त घातल्यावर अशी दिसते ना मी ह्याच्यामध्ये, नवीन नवरी फिक्की आपल्या समोर.
उठून एकदम उठून झक्कास. हम्म. अयो, हम्म भारी.
हे बघितलं का? कापडच तसं आहे. साडेपाच हजाराची साडी आहे, साडेपाच.
अयो किती भारी साडी.
हम्म मग कुठ
येऊ का ग मग? हे लागलं मला लय पोटात गडगड होती.
अगे ए गबस, काय पोटात तुया होऊन कुठे गडबड. गबस जरा दोन साड्या बघ अजून. हे बघ.
आता का जीव जाई ती मा तू साड्या दाखवून तुझ्या झोप येईन का मा?
हम्म जीव जाळायचं काय आहे त्याच्यात? साड्या बघावं लागत त्यांनी तर.
किती बळजबरीचे
हा, बळजबरी काय त्याच्यात? अरे देवा, कलर बघितला का?
धरून आणलं याच्यासाठीच लाडी गुड लागते. लय भारी ऑरेंज कलर मस्त कलर आहे.
हम्म माझ्यावर सगळे कलर एकदम भारी दिसतात. कोणताही कलर घ्या.
अगं तू हिरोईनच दिसते ती नाही का रश्मिका मंदाना तशी दिसते रेश्मा तू. लय भारी दिसते तू साडी घातली ना.
कोणत्या झाडावर चढू राहिली काय?
काय म्हणली?
ही पण साडी एवढे दिवस झालेत ना, कधी घातली होती मला तीच आठवण आहे.
हम्म. हा हा वय बाई हो ना.
हम्म हे सूत बघितलं का? माचीसच्या डब्बीत बसन साडी.
हा अशी बारकी घडी घातल्यावर ना.
हम्म मग माचीसच्या डब्बीत लय साड्या.
हम्म लयच भारी.
मी म्हणते माझ्या एवढ्या साड्या ना इथं चार गल्लीतल्या बायकांकडे नसत्या.
बरे.
सणासुदीला घातल्या कशा टाका माका बघा माझ्याकडे सगळ्या.
हा तुझ्याकडे
मग मा लय आवडीची साडी आहेत बाई ही पण.
सगळेजण म्हणते बरं का आपल्या कॉलनीत रेश्मा लय भारी दिसते म्हणते साडी घातली की भारी. ए येऊ का ग?
हम्म काय कुठं काय साड्या बघायच्यात अजून एवढ्या काढल्यात कमून काढल्यात मग मी.
जाऊ जाऊ दे ना मला. अगं तू तारा तुरा आलती मला आता.
हा मग अरे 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 तुरे तुरे आपण मैत्रिणी आहेत ना, मग काय होतं अरे तुरे घालायला थोडस.
हा वयाला तर मोठी पण त्यापेक्षा.
काय होतं मैत्रिणी आहे ना. मी काय म्हणते साड्या एवढ्या कष्टाने काढल्या तर साड्या कोण बघणार?
जाऊन दे बाई, सोड बाई. मला सांग सोड मला.
अगं बा थांब ना.
सोड तिकडं चालले मी.
अगं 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 दम अगे कुठं इथंच बसायचं काय?
अयो. हा
एवढ्या साड्या काढून ठेवल्या तर कोण बघायचंय?
सोड.
हा साड्यात घालून हरी ना आता साड्या इथून निघायचं नाही.
तू काय साड्या पाहिजे बोलायला का मारायला बोला तुम्हाला?
तू मैत्रीण आहे ना माझी?
हा मग असं आणतात काय?
हा दम खा मग. साड्यात साड्यात घालू घालून हाणीन. थांब, हालू नको इथून, काय हालू नको, दम खाय.
धर हे साडे
साड्या बघ,
असं मुंडकं दाबा मला वाटत. चल दाखव, चल चल दाखव.
झटका येऊ राहिला काय तुला?
धर
हे बघ साडी बघायची सोडून पळू राहिली. हे बघ नेटची साडी.
नको दाखवू मला.
काय
बरं पाहते पाहते. हम्म.
एवढ्या काढल्या तिथं मेहनतीनी कोणाला दाखीत नाही मी माझ्या साड्या, नजर लागती म्हणून. हा तू मैत्रिणी दाखवले दाखवले तर माणूस जास्त डोक्यावर चढायला लागलंय.
दुपटी ती मला इथं आणून तू साड्या.
धोपटीचं काय धोपटी? गप साड्या बघ. हा हे बघ हे बघ हे बघ.
अरे तुला नको बोलू. हा
अगं मैत्रिणी आहेत आपण. भारी एक नाही.
मी एक सांगू तुला, मला तुझ्या कोणत्याच साड्या नाही आवडल्या. धर.
काय काय म्हणली?
काय नाही.
थांब थांब, दरवाजा तसा आहे लावलेला आहे बर का. साड्यात घाली ना आणि इथंच हानी ना.
हा
हा आता सांगू राहिले साड्या बघ सगळ्या.
मला भूक लागली तेव्हा कुठे नादी लागती.
अगं दम खा ना ए बाया, दम खा.
तू दाखवतो खरी काढतो खरं तिकडून.
हा काढ इथे थांब. बस नाही इथं, बस इथं गप.
अयो लय मारलं रे तू मला रे रेशमे.
मग दम खाली तर बघ. मग ही बघितली का? ही दिवाळीची साडी दिवाळीला घातली होती. कशी दिसत होते मी? काय म्हणते?
चांगली ना. हा बोलले ना तुला एकदा.
हा तेच म्हणलं गप बघ ना.
माझी सासू आली वाटतंय.
बाई मला कुठं लपून ठेव तू बाथरूम मध्ये कुठं पण नको
अरे दम खा, तुझं काय आहे तर माझ्यावर ठोके पडते नाही तर पसारा काढून ठेवलाय.
मला टेन्शन येते रेशमा. रेशमा कुठं लपून मी?
थांब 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 एक मिनिट आले, एक मिनिट इथंच ग बस. एक काम कर, आज एक मिनिट.
मला झाकून ठेवते का?
बापरे आता काय करणे, आता सोडित नसत्यात. हालायचं नाही, हालायचं नाही, ग बस ना, तोंड बंद कर. राम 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 राम. आत्या
रेश्मा ऐक ना,
तू आहे वय, तू आहे वय. हा खोल बाया, मरीशीन त्या साड्यामध्ये खोल.
ए, अं, एवढं राडा.
हा ना.
ऐक ना, मला साखर दे ना थोडी.
अगं एक तर पहिलाच आम्हाला दोघीला अटॅक आणला. मला वाटलं माझी सासूच आली. आवाज तर द्यायचं ना तू, नरडत काय
अरे अं, सा- साडी कोणाची?
थोडीशी. काय थांब एक मिनिट, तू कशाला आली ते सांग.
मला साखर पाहिजे थोडीशी.
तिला ती काढून साखर.
थोडीशी बघितलं का? इकडे बघितलं का? नाही एवढीशी म्हणती, थोडीशी असती का याच्यात साखर?
अरे ऐक ना, मला खीर करायची होती, पाहुणे रावडे आले.
नाही पाहुण्या रावळ्यांसाठी माझ्या घरात काय थप्पी लागली काय डब्याची साखराची?
तुला घेतलीच नाही का?
हप्त्याला तीन चार वेळेस निसती कांदा माग, मिरची माग, आणि ते मागची साखर आहे ती कधी देणार आहे परत?
तू सवय लावली.
हा या आधी दम खा बाय, दार लावू दी सासू यायची पटकेशीन. हा बोल टापकेनी बोल.
ऐक, मी काय बोलत होते तुला की आपण दोघं एकामेकाच्या कामात नाही येणार तर कसं येणार?
अरे पण अवघड आहे बाई.
अगं पण माझं बाजरीचं पीठ त्या दिवशी घेऊन गेली, हा दोन भाकरीचं म्हणून चार भाकरीचं नेलं, कधी ती? अगं दरवेळेस मागायली ती.
हा ना
हा काय देते हिला साखर?
अरे देईल ना तुला, तू कशाला हे करते?
बरं ऐक ऐक ऐक
हे ना
आणि काय कमी नाही पडणार आहे मला दिलं तर.
आय हे दोघी बोंबलू नका ना का बसा.
फुकट आहे काय? आम्ही काय भंडार लावला का इथं दोघींनी?
अगं दम खा ना तू, दम खा. मी काय म्हणते, मी साखर देईन, पण काय करावं लागेल आधी माहितीये का?
हा
आधी मी साड्या दाखवू राहिले तेवढ्या साड्या बघावं लागतात, चालतं ना?
चालेल चालेल.
नाही तर साखर नाही भेटायची.
अगं ती साखर साठी बघन त्या साड्या. ये नाही इकडं.
तू ग बस ग, बस बस, मग मी साखर देते. बस तिथं बस.
कुठे बसू?
बस ना डोक्यावर.
त्यांना आता तरी सगळ्यांसमोर फुगिरी पण करता येईल, सगळ्याला साड्या दाखवते.
दे, बस बस बस.
तुला दात काढायला लागले आता, काय होय राहिले?
माझी मैत्रीण आली ना जवळची.
मग तुम्ही जवळच झाला का आता?
आम्ही पहिलेच जवळचे का गणे?
लईच आतल्या गाठीची बाई एक. हे बघितलं का? हे मी दिवाळीला साड्या घेतल्या होत्या वेगवेगळ्या, ते पण चार दिवसासाठी चार वेगळ्या साड्या, एक कलर ह्यो कलर, अजून दुसरी तर सापडायची सुद्धा नाही माझ्याकडे. आणि सगळ्या साड्या पाच हजाराच्या वर आहेत. मी सस्ते साड्या नाही घालीत.
या साड्या माझ्याकडे तर साड्यांची थप्पी लागलेली आहे. मी तर विचारत पण नाही साड्यांना कधी कोणती घालू, अशी वाटून देते मी तर साड्या.
हा वय खरं.
हा
मग काय ह्या माझ्या साड्या सगळ्यात भारी आहे. तिथं चार बायकांना जमा केलं ना तरी सगळ्यात भारी माझ्या साड्या निघत्या.
ने हे तू साड्या पाहिल्या ना मुंडकं धरत असती बरं का ती. मला आता खाली पाडलं तिने.
अगं ते प्रेमाने ग. हे बघ ही साडी बघ हा.
हा
आता हे बघ ही साडी बघ, वजन तुमचं लक्ष नाही का माझ्याकडं?
हा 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 बघते. नाही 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 बघते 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 बघते.
ही पण छान आहे ना?
भारी म्हण तिला दिलीच होती.
पण माझ्या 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 साड्यांपेक्षा लई हलकी दिसते ना.
हा थोड्या हलक्याच वाटतात मला पण.
हलकी नाही साडी, साडेचार हजाराची साडी आहे ती.
हा
मी आता साडी घेतली पंधरा हजारची.
बघ ना.
ती लग्नात गेलीत लोक मलाच बघत होते पूर्ण
पंधरा हजार
हा, मी
पंधरा हजार मोजता येतात का तुला?
साडी तशी.
अयो म्हणजे तू कमी शिकलेली दाखवू राहिली बघ, आणि ती जास्त शिकलेली.
खबर तोंडाची तुला भारी साडी दाखवत थांब. साडी ही मग इतकं घालायला लागल्यात आता.
साखर घे तिच्याकडून एवढी.
काय चाललंय दोघीच?
कुठं काय दाखव ना.
ते साडी लय सुंदर आहे असं.
हम्म.
आता तर बाजरीच्या पिठासाठी भांडत होती तिला.
ते आमचं चालत असत दोघींच
हा त्यांचं चालत राहत.
अगं बा, मग तुम्ही दोघींनी मला साईडला पाडलं काय? होय
नाही नाही आपण सोबत आहे.
सोबत नाही.
म्हणजे मैत्रीण मैत्रीण म्हणायचं माग असं.
नाही काय आम्ही कुठं काय बोल, आमच्या घरचा विषय चालला.
हे केव्हा घेतलं ग रेशमी तू?
अयो लय भारी ते पण
हम्म गळ्यातलं तर घेतले, गळ्याचं जाऊ दे, ते तर माझ्याकडे लई येत. तुम्ही साड्या बघा.
ते विषय सोड, रेशमाकडलं ये.
हा ही साडी बघितली का?
हम्म यो
ही साडी कितीची ही साडी? साडेसात हजार साडी आहे ती.
माझ्याकडे याच्यापेक्षा भारी साडी आहे.
माझ्याकरता याच्यापेक्षा भारी साडी आहे. तू काय सांगती?
हिने माझी साडी बघितली तर काय होईल, चक्कर येऊन खालीच पडेल.
हा तेच ना मग.
भूषण करायला बोलिलं होतं, यात माझ्या डोक्यावर चढायला लागल्यात. एक काम करते, अजून भारी साडी दाखवते तुम्हाला.
काय म्हणले?
ब्लाऊज बघितले का? सहाशे रुपये शिलाई आहे ब्लाऊजची. सगळे मॅचिंग ब्लाऊज येत, सगळे साड्यावरचे मॅचिंग. हे बघ मॅचिंग, हे बघ, हे बघ मॅचिंग, हे ब्लाऊज बघ मॅचिंग.
काय
हे बघितलं का? हे बघितलं?
अयो अयो
हा, आणि माझ्या साड्यांना नाव ठेवा तुम्ही.
हिला काही येडवेड तर नाही लागलं?
हा
ती येडी नाही आहे, ती शानी आहे, ती आपल्याला जाळू राहिली, तुला नाही कळत नाही.
मी कुठे जाणार आहे बाबा, माझ्याकडे लई ठप्पी लागलेली आहे.
पण मा आता जीव जळतो ना, मा आता जीव जळतो ना साड. अगं रेशमा लय भारी साडी.
कसं म्हणली जळतो का नाही साड्या बघून?
नाही नाही भारी.
हायत माझ्याकडे तेवढ्या भारी साड्या. ती पिशवी आणि इकडं ते तर दाखवलं नाही. दोन कपाट असेच पडले तर वापरायच्या साड्या.
हो ने अंबानी वनी ती माहिती तुला.
भारी साडी दाखवते कुठे नाही भारी. हा ही एक साडी बघ, बघ ही साडी हातात तरी येईन का? एवढं वजन आहे तिचं.
आणि या या आता आहेच आहे म्हणते, कपाट भर पण आहे म्हणते, अजून दोन कपाट भर साड्या याच्याकडं.
मग आणि तुझ्याकडे किती आहे रे?
बघ
सांग माझ्याकडे किती साडी आहे?
तुझ्याकडं पण आहे, रेशमाकडं पण आहे. आता काय म्हणू दोघींना पण मी.
माझी भारी आहे, तुला माहिती आहे असल्या साड्या मी घालत नाही.
माझी भारी आहे म्हणून ना.
तुम्ही दोघी काय मला कमिशन नाही देणार? हे काय उगाच काढता माई बारी माई बारी माई बारी माई बारी.
आ तुला काय मा साड्या काय तुला काय छोट्या दिसतात काय?
अरे मी असली साडी नाही घालत रेश्मा, माझ्या जितक्या साड्या आहे ना ते दहा हे असली साड्या, हे असलं, हे काय हे असली असली साडी.
म्हणजे असली म्हणजे कसली? ए हे बघ पाच हजाराची साडी.
अरे रेश्मा काय करते ग तू?
हे बघ ही ही सहा हजाराची, ही बघ ही ही पाच हजार, ही चार हजार. हे बघितलं का?
रेशमे, ए रेशमे,
अरे
झोपली?
तोंडावर घ्या, तोंडावर घ्या लवकर. आता मी आल्या तुम्ही आणि मी गेले. तोंडावर घ्या. आल्या त्या झोप झोपले मी. आले एक मिनिट.
फोन चिवडीत बसली काय?
नाही नाही झोप लागली.
अगं खोल ना.
आले ना.
छटक भर काम करायचं झोपायचं.
आ, तुम्ही अ, पाच वाजता येणार होते ना, दोनच वाजले.
मी लवकर यायचा काटा अंगावर फुटतो.
नाही
आणि हे काय काढलं काय दसरा बिसरा आहे काय?
नाही, ते साड्या साड्या घडी घालून ठेवत होते.
काल ती केसावाली फुग्यावाली कोण
नाही नाही, घडी घालून ठेवत होते साड्या.
आजच बनलं का? आराम करीन म्हणलं तर हिथं आलं की घरात पसारा नुसता.
अ, बसा, तुम्हाला मी पाणी देते. अ, ते- तिथे नका बसू, थांबा. अ, इकडं बसा, इकडं इथं बसा ना.
आणि हिथं काय झालं? सरक बाजूला. सऱ्या चिंध्यान चांद्यान काढल्यात.
आता ते
हे काय गठुडे केलं का इथं?
अ, ग- ग- ते गठुड फाटलं, गठुड ते उचली ते मी.
घरातलं दुसरं काम टाकून हे काढले चिंध्या. तुला चिंध्या सगळ्यात जीव आहे. हे उचल गठुडे.
आरडू नका ना, सगळे ऐकू राहिले तर. अ, ते नंतर उचलता ना तुम्ही. एक काम करा तुम्ही, अ, हात पाय धुवा, हात पाय.
हात पाहायला काय माझ्या भरली दाड का चिखलात आले मी?
बाहेर बाहेरून आल्यावर हात पाय धुवायचे असतात ना, म्हणून म्हणलं.
पाऊस चाललाय बाळा बाळा. उचल हे गठुडे, नाही तर फेकातीन बाहेर.
अरे देवा, आता हे गठुडे कसे उचलू मी?
तुला काय म्हणलं?
काय
अगं उचल, मला आराम करायचाय जरा, ताटून आले मी तिथून.
नंतर उचली ते ना.
उचल म्हणलं तर काय काय नाही येत तुला. हे काय?
अय्यो. अरे अगं बाय,
अगं कोण आहे त्या म्हणजे?
अरे
अगं तुला लाज बीज आहे का नाही? हे कोण आहे?
अयो
आ
बाया, काय माझ्या साड्या, माझ्या साड्या,
मी बाहेर गेले की ह्यो कुठं ना चलतो का? हा
माझ्या साड्या,
तुमच्या सुनाने बोलवलं होतं, तुमच्या सुनाने हातात धरून बोलवलं आम्हाला साडी पा साडी
दुपार
साड्या,
पा. हा हा हातावर उभं मला नाही हाऊस,
तुला तेच उद्योग आहे का? तुला तेच उद्योग आहे. हा दुपारी दारात पुंजीत बसतात. हा तिला सुसू देत नाहीत काही.
मला नाही हाऊस तुमच्या घरात यायची, समजलं ना? अशी चल ना चल ना चल ना करू करू हात माझा.
ती लाख म्हणेन तुला म्हणली हिरे ढकली तू जाशील काय?
हा मग सासू नाही म्हणे घरी ये साड्या पाहिला
हा सरक बाजूला.
माझ्या साड्या,
तुला तर नाही ह्या गटुड्यात तुला म्हणते गाशी गाडी ते तुला गटुड्यात.
जे बनवून खायला ते
हा
साड्या बघा खाली.
हो बाहेर.
अरे मी साखर घ्यायला आले होते.
साखर तरी म्हणलं दहा किलो साखर आलेली कस काय संपत्ती?
नाही नाही नाही, मी कुठे साखर दिली? साखर नाही दिली.
कसली का साखर?
अरे ते पाहुणे आलेले आमच्या घरी, साखर उसणं घ्यायला आले होते.
काय शेजार बाजार धरम का नाही भेट नाही का तुम्ही सासू ना?
हा ना पोत घेऊन बसते आणि शेजार धर्म निबिते, माझा चट्टा काढीते. हा हो बाहेर म्हणजे तू पहिली.
साखर घे, चल ना घे गं रेशमा साखर.
साखर द्यायला बोलली होती.
मी कधी म्हणलं? मी म्हणलं माझी सासू भांडण.
अ, नाही नाही नाही
मी कधी म्हणलं साखर?
अगं तुला लाज नाही? हा मी कुठून आणते कशी करते? हा आणि ह्या चिंध्या चिंध्या पहिले ह्याला ना ते माचीस
नाही दिली साखर, नाही दिली.
सगळ्यांना सांगू सुनाला मारते बाई, सगळ्यांना सांग, सगळ्यांना सांगू सुनाला मारते बाई.
कुठे? माचीस कुठे? माचीस थांब, माचीस कुठे?
निघ ना बाया, तुला हात पळ पळ पळा लवकर.
अरे माझी वाटी.
हा नुसते ह्या चिंध्या.
रेशमा, एक साडी तरी दे, एक साडी तरी दे मला.
ए थोबड तोंडाची, निघ इथून.
हा
अगं बाई साडी सोड, साडी.
एवढी दे, एवढी.
अगं सोड ना.
म्हणजे
फुगीर पण दाखवायला चालले होते, म्हणलं सगळ्यांना साड्या दाखीन, सगळ्या जळत्यान बायका. ह्याच म्हणलं चार बायकांना सांगत्यान बाया साड्याचा सत्यानाश झाला. ड्रायक्लिंगला टाकावं लागत सगळ्या. आता आता ड्रायक्लिंगला लय पैसे जाते ना, सगळा चुरगाळा झाला सोन्यासारख्या साड्याचा. रोगाला बाया मोकार यांना बोलिलं मोकार फुगिरी काय.
रेशमे हे बघ सगळे पेटून टाकीन.
हा त्या कमून साड्या कमून जाळीत आहे.
तुझं फुगीर पण जायचं नाही ना. चार जणीला मी गेले की गोळा करते, हे फुगीर पण दाखवते, ह्याचा जाळण धूर एकदाच काढते मी. तशी नाही ती
नाही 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 रा- दाखवा दाखवा माची सोडा एवढं.
उचल लवकर त्या भरकवत्यात.
अ,
आता ह्याला निमी राहता शिळा भात करशील,
नाही मी मी करते सगळं, मी आवरीते मी आवरीते.
त्यासाठी तुला ना टप्पी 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 हानीत असते, अशी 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 इरबळ.
अ, आई, आता ही साडी घ्या ना तुम्हाला बाई, तुम्हाला आवडते ना हिरवी साडी, लय भारी दिसन.
अशा लय पडल्यात माझ्याकडे साड्या. ही दहा मिनिटात आवर आणि पटकिनी लवकर ये किचन मध्ये, कबड्डीतच लाद घालते.
फुगीर पण करायला गेले आणि माझा सगळा सत्यानाश वाचला. आता करा काम, कर फुगीर पण कर, कर फुगीर पण, कर फुगीर पण, कर फुगीर पण. असं.